गरुड पुराण म्हणजे काय? नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Unaad Bhatkanti आणि आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत गरुड पुराण म्हणजे नक्की आहे तरी काय. गरुडपुराण मृत्यू आणि मृत्यूनंतर आपल्या आत्म्यांबद्दल काय सांगतं, स्वर्ग आणि नरक याच्याबद्दल काय सांगतं. पण त्याआधी हे जाणून घेणं महत्वाचं आहे की या गरुड पुराणामधला हा गरुड नेमका कोण आहे? अमृत कलश देण्याचं काम गरुडानं केलं आणि अमृत कलश अदृश्य करण्याचं काम विष्णूंनी केलं. म्हणूनच सर्प कधीही अमर होऊ शकले नाहीत. अमृत कलश आपल्या जागी पोचला, गरुड विष्णूंचं वाहन झालं आणि विनता सगळ्या दास्यत्वातून मुक्त झाली. इथूनच सुरू होते गोष्ट गरुड पुराणाची. मंडळी, आपल्या संस्कृतीमध्ये 4 वेद आहेत, 18 पुराण आहेत आणि या 18 पुराणांपैकी एक पुराण म्हणजे गरुड पुराण, जे सामान्यतः एखादी व्यक्ती मरण पावल्यानंतर घरात वाचलं जातं. पण गरुड पुराण नेमकं आहे तरी काय? गरुड पुराण मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या आत्म्याविषयी काय सांगतं, स्वर्ग आणि नरकाबद्दल काय सांगतं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आपण सुरुवात करूया गरुड कोण होते ते जाणून घेण्यापासून. एक ऋषी होते ज्यांचं नाव होतं कश्यप. त्यांना 2 पत्नी होत्या आणि त्या दोघी बहिणी होत्या. एकीचं नाव होतं कद्रू आणि दुसरीचं नाव होतं विनता. कद्रू आणि विनता दिवसभर कश्यप ऋषींच्या पूजेत, त्यांच्या पूजेला आवश्यक त्या सगळ्या साधन सामुग्री गोळा करण्यामध्ये, अशा सगळ्या तयारीत गुंतलेल्या असायच्या. पूजेसाठी लागणारी सामग्री रोज आणणं, साठवणं, त्याची व्यवस्थित मांडणी करणं हेच त्यांचं दैनंदिन कामकाज होतं. एके दिवशी कद्रू कश्यप ऋषींकडे आली आणि म्हणाली, मी तुमची इतकी सेवा करते, तुमच्या प्रत्येक गरजेची काळजी घेते, पण तुम्ही मला कधी काही भेट देत नाही, उपहार देत नाही. कश्यप ऋषींना वाटलं की हो खरंय, मी ह्या पूजापाठात एवढा गुंतून जातो की माझ्या पत्नीला काय हवंय नकोय याकडे मला लक्षच देता येत नाही. हे लक्षात आल्यावर ते म्हणाले, तू बरोबर बोलतेस, माग, तुला काय हवं ते माग. त्यावर कद्रू म्हणाली, मला 100 विषारी आणि अतिशय शक्तिशाली मुलं हवी आहेत. कश्यप ऋषी म्हणाले, तथास्तु. आणि कद्रूला 100 अंडी मिळाली. त्या 100 अंड्यांमधून पुढे 100 नाग तयार होणार होते. आणि म्हणूनच असं मानलं जातं की पृथ्वीवर नागांची निर्मिती कश्यप आणि कद्रू यांच्यामुळे झाली. आणि कद्रूला पृथ्वीवरच्या सगळ्या सर्पांची माता मानलं जातं. पण त्या क्षणी तिची अंडी अजून फुटलेली नव्हती. वेगवेगळ्या प्रकारचे शक्तिशाली आणि विषारी नाग अजून जन्माला यायचे होते. ही गोष्ट कद्रूची बहीण विनताला कळली. विनताला वाटलं कद्रूला उपहार मिळालाय तर मलाही मिळायला पाहिजे आणि तो कद्रूपेक्षा चांगला असायला पाहिजे.
मग विनताही कश्यप ऋषींकडे गेली आणि म्हणाली, तुम्ही कद्रूला उपहार दिलात, वर दिलात, मलाही वर द्या. कश्यप ऋषी म्हणाले, माग, तुला काय हवं तूही माग. विनता म्हणाली, मला दोनच पुत्र द्या, पण ते दोघे कद्रूच्या 100 पुत्रांपेक्षा श्रेष्ठ आणि शक्तिशाली असायला हवे. कश्यप ऋषींनी तथास्तु म्हटलं आणि विनतेला दोन मोठी अंडी मिळाली. नागांची अंडी कमी वेळात फुटतात म्हणून कद्रूची अंडी फुटायला सुरुवात झाली आणि एका मागोमाग एक तिची मुलं लवकर बाहेर यायला लागली. विनता शांतपणे धीर धरून पाहत होती. मात्र एक दिवस तिचा संयम संपला आणि तिनं दोन पैकी एक अंड स्वतःच फोडलं. मी कदाचित आतलं बाळ तयार झालं असेल तर बघायला, पण अंड्यातून बाहेर आला अर्धविकसित देह. अर्धाच भाग तयार होता आणि पाय अजून तयार व्हायचे होते. तो हवेत वर उठला आणि अत्यंत रागात म्हणाला, हे काय केलं आई? आता मी इथे थांबू शकणार नाही, आता मला जायला लागेल. जोपर्यंत दुसरं अंड स्वतःहून फुटत नाही तोपर्यंत आई तुझा संयम टिकवून ठेव. विनताने खूप संयम बाळगला आणि ती दुसरं अंड फुटण्याची वाट बघू लागली. जेव्हा दुसरं अंड फुटलं तेव्हा तोपर्यंत कद्रूचे सगळे साप मोठे झाले होते. कद्रू शक्तिशाली झाली होती. विनता मात्र कमकुवत झाली होती, कारण तिचं एक अंड तिने स्वतःच फोडलं होतं. त्या अर्धविकसित मुलाचं पुढे काय झालं ते मी तुम्हाला नंतर सांगतो. आत्ता आपण त्या दुसऱ्या अंड्याकडे येऊया, जे नुकतंच फुटलं. आणि नुकत्याच फुटलेल्या या अंड्यातून बाहेर आला एक प्रचंड देह, ज्याचं शरीर मानवासारखं, चेहरा आणि हात पक्षासारखे, म्हणजे मोठे पंख असलेले. तर असा हा होता गरुड. म्हणूनच आजही तुम्ही पाहिलं तर या गरुडाचं आणि सापाचं खोलवरचं नातं आहे आणि ते आहे शत्रुत्वाचं. ते खरं तर आहेत मावस भाऊ, पण वैरी आहेत. तर असा हा गरुड बाहेर आला आणि त्याने पाहिलं की एव्हाना कद्रू आणि तिच्या मुलांनी विनतेला दासी बनवलं होतं. गरुड कद्रूकडे आणि आपल्या त्या सर्पबंधूंकडे गेला आणि म्हणाला, मला सांगा मी काय करू तुमच्यासाठी की तुम्ही माझ्या आईला दास्यत्वातून मुक्त कराल. त्यावर ते साप म्हणाले, तू खूप शक्तिशाली आहेस, जर तुला खरंच तुझी आई आमच्या दास्यत्वातून मुक्त करून हवी असेल तर जा, आमच्यासाठी अमृत कलश घेऊन ये. गरुड आईला मुक्त करण्यासाठी काहीही करायला तयार होता. त्याने लगेच स्वर्गाच्या दिशेनं भरारी घेतली. गरुड इतका शक्तिशाली होता की स्वर्गात इंद्रलोकात पोहोचताच त्यानं देवांना हरवलं आणि अमृत कलश उचलून तो परत घेऊन जायला लागला. ही गोष्ट विष्णूंपर्यंत पोहोचली. सगळे देव धावत विष्णूंकडे गेले. अर्थातच सगळे देव भगवान विष्णूंचा दावा करू लागले आणि भगवान विष्णूंना म्हणाले, देवा, जर अमृत कलश पृथ्वीवर गेला तर चुकीच्या हातात पडेल आणि अनर्थ घडेल. त्यावेळी गरुड हवेत उडत होता. त्याच्या हातात अमृत कलशही होता.
तेव्हा तिथे विष्णू प्रकट झाले आणि गरुड आणि विष्णू यांच्यात घनघोर युद्ध झालं. गरुड इतका बलवान होता की तो विष्णूशीही अगदी चिकाटीनं लढत होता. विष्णूलाही गरुडाला पराजित करता येईना. ना गरुड हार मानत होता, ना भगवान विष्णू त्याला हरवू शकत होते. पण या युद्धात विष्णूंना एक गोष्ट जाणवली. गरुडाच्या हातात अमृत कलश होता, मात्र गरुड तो अमृत कलश उघडून अमृत चाखत नव्हता. त्या गरुडाने तो अमृत कलश फक्त पकडून ठेवला होता. विचार करून भगवान विष्णूंनी युद्ध थांबवलं आणि ते गरुडाशी संवाद साधू लागले. त्यांनी प्रश्न विचारला, तू हे का घेऊन जातोयस? त्यावर गरुड उत्तरला, देवा, मी चोरी करत नाही आणि मी स्वतःसाठी तर हे अजिबात करत नाहीये. आणि मग त्यानं कद्रू आणि तिच्या सर्पसंततीची संपूर्ण गोष्ट भगवंताला सांगितली. त्यावर विष्णू म्हणाले, ठीक आहे, मी तुला अमृत कलश खाली म्हणजे पृथ्वीवर घेऊन जाऊ देतो. तुला सर्पांना अमृत कलश दाखवायचा किंवा द्यायचा असेल, तुझं वचन पूर्ण करायचं असेल तर ते तिथे पूर्ण होईल. गरुड म्हणाला, हो, मी फक्त अमृत कलश नेऊन देईन आणि मग माझी आई मुक्त होईल. त्यावर भगवान विष्णू म्हणाले, ठीक आहे, पण माझी एक अट आहे. त्यावर गरुड म्हणाला, काय अट आहे? विष्णू म्हणाले, अट अशी आहे की अमृत कलश देऊन झाल्यानंतर तू कायमचं माझं वाहन व्हायचं. आईच्या प्रेमाखातर गरुड काहीही करण्यास तयार होता. तो म्हणाला, मला एकदा अमृत कलश नेऊन पृथ्वीवर त्यांना देऊ द्या, त्यानंतर मी कायमस्वरूपी तुमचा दास, सेवक बनून राहील. गरुड पृथ्वीवर आला, त्यानं तो अमृत कलश गवताच्या एका ढिगाऱ्यावर ठेवला आणि तो अमृत कलश पाहिल्यानंतर ज्या क्षणी कद्रू आणि तिच्या संततीनं विनतेला मुक्त केलं, त्या क्षणी तो अमृत कलश तिथून अदृश्य झाला. अर्थात हे भगवान विष्णूंचं सामर्थ्य होतं आणि म्हणूनच अमृत कलश देण्याचं काम गरुडानं केलं आणि अमृत कलश गायब करण्याचं काम भगवान श्री विष्णूंनी केलं. आणि त्यामुळे साप अमर होऊ शकले नाही. कारण जर त्यांना अमृत कलश मिळाला असता आणि त्यांनी अमृत चाखलं असतं तर अर्थातच अमृताच्या प्रभावाप्रमाणे ते अमर झाले असते. पण तसं न घडता अमृत कलश पुन्हा आपल्या मूळ जागी पोचला आणि गरुड विष्णूंचं वाहन बनले आणि विनता सगळ्या दास्यातून मुक्त झाली. इथूनच सुरू होते गरुड पुराणाची कथा. वाहन झाल्यानंतर जसं महाभारतात कृष्णानं अर्जुनाला गीतेचं सार सांगितलं, तसं भगवान श्री विष्णूंनी गरुडाला सांगितलं की मृत्यू झाल्यानंतर आपण नेमके कुठे जातो, आपल्या आत्म्याचा प्रवास कसा असतो. तर आता मी तुम्हाला सांगतो की गरुड पुराणात माणूस मेल्यानंतर काय होतं त्याची कथा सांगितली आहे. आत्मा एका शरीरातून बाहेर पडून दुसऱ्या शरीरापर्यंतचा प्रवास सतत करत असतो, जोपर्यंत आत्मा परमात्म्याशी मिळत नाही तोपर्यंत. परमात्मा म्हणजे भगवंत, परमात्मा म्हणजे मोक्षही. जोपर्यंत आत्मा आणि शरीर मोहाच्या मायाजाळात अडकलेले असतात, मला हे हवं, मला ते हवं, मला मुलांना बघायचंय, मला नातवंड हवी, मला गाडी हवी, मला बंगला हवा, अशा इच्छा जोपर्यंत आत्म्याच्या संपत नाही आणि जोपर्यंत मोहाच्या बंधनातून सुटून मोक्षापर्यंत पोचत नाही तोपर्यंत आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात, दुसऱ्या शरीरातून तिसऱ्या शरीरात जात राहतो आणि या भूतलावर म्हणजे या पृथ्वीतलावर अडकून राहतो. मोह म्हणजे भौतिक आणि सांसारिक आकर्षण आणि मोक्ष म्हणजे मुक्ती. मोह आणि मोक्ष हे दोन्ही परस्पर विरोधी आहेत. जोपर्यंत तुम्ही मोहात अडकलेले आहात तोपर्यंत तुम्ही मोक्षाची अपेक्षाही करू शकत. पण मग आता प्रश्न असा आहे की आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो तर त्या दरम्यानच्या काळात नेमकं काय होतं? त्यावर गरुडपुराण असं सांगतं की जसा एखाद्या माणसाचा मृत्यू होतो तेव्हा आत्मा शरीर सोडतो, पण त्यानंतर पुढचे 13 दिवस तो कोणत्याही लोकात पोचलेला नसतो. हा आत्मा पुढचे 13 दिवस याच लोकात भटकत राहतो आणि यालाच म्हणतात प्रेत अवस्था. ना ती पूर्णपणे माणूस असते ना ही अवस्था पूर्णपणे दुसऱ्या लोकात गेलेली असते. म्हणूनच हिंदू धर्मात मृत्यूनंतरचे 13 दिवस पूजापाठ केला जातो आणि शेवटच्या दिवशी 13वं केलं जातं. 11वा दिवस, 12वा दिवसही मोठा असतो आणि त्याही दिवशी काही धार्मिक क्रिया केल्या जातात आणि शेवटी 13वा दिवस केला जातो. या 13 दिवसात आत्मा इथेच पृथ्वी तलावर भटकत असतो, कारण काही ना काहीतरी काम अपूर्ण राहिलेलं असतं, काही मोह सुटलेले नसतात. आणि म्हणूनच अनेक वृद्ध लोक आजही म्हणतात बघा, फक्त नातवंडाचं तोंड पाहून घेऊ आणि मग शांत जाईल. किंवा काही जण म्हणतात मुलाचं लग्न बघायचंय आणि मग मी शांतपणे जायला मोकळा. मंडळी, एक कारण संपलं की दुसरं कारण तयार होतं आणि हे कारण आत्म्याला शरीर सोडण्यापासून सतत परावृत्त करत राहतं. आणि जे लोक शरीर सोडू इच्छित नाहीत त्यांना शरीर सोडताना अधिक त्रास होतो. पण त्या 13 दिवसात जर कुटुंबीय विधीपूर्वक आत्मशांतीसाठी पूजा करत असतील तर 13 दिवस भटकून झाल्यानंतर म्हणजे 13व्यानंतर आत्मा एका नव्या प्रवासाला निघतो, यमदूतांबरोबरच्या प्रवासाला. आणि कुठे जातो? अर्थात यमलोकात. हा प्रवास मानवी कालगणनेनुसार 17 दिवसांचा सांगितलेला आहे. या 17 दिवसात आत्मा यमदूताबरोबर विविध लोकातून जातो, पाप पुण्याचा अनुभव घेतो आणि यमलोकापर्यंत पोहोचतो. जर तुम्ही सात्विक असाल, दान धर्म पुण्य करत असाल, चांगल्या कर्मांमध्ये गुंतलेले असाल तर यमदूत तुम्हाला चांगल्या प्रकारे घेऊन जातात. म्हणजे जणू फर्स्ट क्लासनेच घेऊन जातात किंवा फ्लाईटचं बिझनेस क्लासचं तिकीट असतं ना तसं. पण जर तुम्ही पापी असाल, इतरांचं नुकसान केलं असेल, तामसिक कर्मात अडकलेले असाल तुम्हाला सांगतो मंडळी, जितकी वाईट कर्म तितकं कठोरपणे तुम्हाला शरीरापासून वेगळं केलं जातं आणि आत्म्याला अक्षरशः फरफटत नेलं जातं. म्हणून आपण जिवंत असताना आपण लोकांना कसं वागवतो, आपलं स्वतःचं वर्तन कसं आहे, आपलं कर्म कसं आहे, यावर ठरतं की मृत्यू पश्चातच्या 13 दिवसानंतरच्या त्या पुढच्या 17 दिवसांचा प्रवास कसा असेल. 17 दिवसानंतर आत्मा यमलोकात पोहोचतो. यमलोक म्हणजे यमधर्माचं लोक, यमधर्माचं राज्य. तिथे तुमच्या कर्माचा हिशोब ठेवणारे सर्वोत्तम लेखापाल आहेत. जसं इकडे CA एकेका पैशाचा हिशोब ठेवतो ना, आणि मग आपल्याला नंतर GST सकट रिटर्न फाईल करायला लागतं, तर तसं तिथे तुमच्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट कर्माचा हिशोब ठेवला जातो. तुम्ही जे चांगलं काम केलेलं असेल तेही नोंदवलेलं असतं आणि जे जे वाईट कृत्य केलेलं असेल त्याचीही नोंद असते. त्या हिशोबावरून एक ठरवलं जातं की तुम्ही कोणत्या लोकात जाणार. म्हणजे फक्त स्वर्ग आणि नरक एवढंच नाही, तर आपल्याकडे इतरही लोक आहेत. जर तुम्ही साधं सामान्य जीवन जगलात, सगळ्या जबाबदाऱ्या नीट पार पाडल्यात, तर तुम्ही पितृलोकात जाता. पण तुम्ही जर दान पुण्य अधिक केलं असेल, अधिक चांगली कर्म केली असतील, पशुपक्ष्यांची काळजी घेतली असेल, गोसेवा केली असेल, पूजा अर्चा केली असेल, तर तुम्ही पितृलोकाच्या वर जाऊन तुम्ही स्वर्गलोकाच्या आणि मोक्षाच्या अधिक जवळ जाता. पण जर याच्या उलट लोकांचं नुकसान केलं असेल, त्रास दिला असेल, कोणाचा जीव घेतला असेल, दुष्कृत्य केलं असेल, एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असेल, तर तुम्ही नरक लोकात जाता. आणि नरकही एक दोन नाही आहेत बरं का, 28 प्रकारचे वेगवेगळे नरक सांगितलेले आहेत. आणि मंडळी, तुमची कर्म ठरवतात की तुम्ही कोणत्या नरकात जाल. याप्रमाणे तुमचा संपूर्ण हिशोब सेटल केला जातो, बॅलन्स शीट टॅली केली जाते आणि जेव्हा या जीवनाचा लेखाजोखा पूर्ण होतो तेव्हा तुम्हाला मिळतं नवं शरीर, म्हणजे तुमच्या आत्म्याला मिळतं नवं शरीर. आणि जर तुम्हाला मोक्ष मिळाला नसेल तर अर्थातच पृथ्वीवर तुम्हाला पुन्हा जन्म घ्यायला लागतो, पुन्हा नवं शरीर मिळतं. असं मानलं गेलंय की एकूण 84 लाख योनी आहेत. या 84 लाख योनींमध्ये सगळ्यात भाग्यवान अशी मानली गेलेली योनी म्हणजे मानव योनी, म्हणजे तुम्ही आणि मी. जर तुम्हाला मानव जन्म मिळालेला असेल तर हे जाणून घ्या की तुम्ही या आधीच्या जन्मात म्हणजे तुमच्या पूर्वजन्मात खूप चांगली कृत्य केलेली आहेत आणि म्हणून तुम्हाला हा माणसाचा जन्म मिळाला आहे. पण जर तुम्ही या जन्मात चांगली कर्म केली नाही तर पुन्हा 84 लाख योनींचा फेरा पार केल्यानंतरच तुम्हाला माणसाचा जन्म मिळणार आहे.
हा जीवन मृत्यूचा चक्रव्यूह तोपर्यंत सुरू राहतो जोपर्यंत तुम्ही मोहाच्या बंधनातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त करत आणि आत्मा परमात्म्याशी एकरूप होत नाही. म्हणूनच तुम्हाला मानव जन्म मिळालेला जर असेल तर जाणून घ्या की तुम्ही आधी केलेली म्हणजे पूर्वजन्मात केलेली कर्म चांगली आहे आणि म्हणून तुम्हाला हा माणसाचा जन्म मिळाला. आणि जर या जन्मात तुम्ही चांगली कर्म केली नाही तर पुन्हा 84 लाख योनींचा फेरा पार करून मग मानव जन्म तुम्हाला मिळेल. मंडळी, हा जीवन मृत्यूचा जो चक्रव्यूहाचा फेरा आहे तो तोपर्यंत सुरू राहतो जोपर्यंत तुम्ही मोहाच्या बंधनातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्ती करत नाही आणि तुमचा आत्मा परमात्म्याशी एकरूप होत नाही. आपण जाणून घेत होतो की गरुड पुराणात नेमकं काय सांगितलंय. तर अशी आत्म्याच्या प्रवासाची गोष्ट भगवान श्री विष्णूंनी गरुडाला सांगितली आणि इतरही बरंच सविस्तर भगवान श्री विष्णू गरुडाशी बोलले. त्या सगळ्याचं सार रूपानं गरुड पुराण तयार करण्यात आलं. तर अशा पुराणातल्या रोचक रंजक कहाण्या, इतिहासातील कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. तुम्ही पाहताय Unaad Bhatkanti.